बोला दादा, या मायला चहा आता ताजा गेला, ताजा या मायला.
ए गंगे, गावठी चहा तयार झालाय, तू पिती का मी सगळा संपू?
रोज आते हैं मेरा चाय पीते हैं, मेरे को नहीं पूछते हैं. कलम वाली बाई थी पई- कहती थी कल चाय पियो चाय पियो गौती चाय पियो, कोई नहीं सुना, मैं सुना, कुत्ता चाय पी के जा रहा हूँ.
मी तुम्हाला सांगतो की किशोर राजाचा ह्या गवती चहा फक्त कोल्हापूर पुरता मर्यादित न ठेवता.
अध्यक्ष महोदय, महालक्ष्मी मंदिर या आपल्या टपरीपासून जवळ आहे. रोज सकाळी अध्यक्ष महोदय इथून भाविक जातात, गवती चहाचा बोर्ड वाचतात आणि गवत्याची गव- गवती चहा पितात.
ओए कातिया, ये चाय वाले का हाथ है कातिया, चाय हिला हिला के उसका टेस्ट बदल देता है. तू चाहे बोकू, तू चाहे काटू, सातों को साथ एक साथ चाय पिलाऊंगा.
अरे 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 अरे, पाहुणं पाहुणं चहा तयार झाला, तुम्ही चहा पिऊन जायचं. आवडला नाही तर मला सांगायचं, नाहीतर रातच्याला वाड्यावर येणार आणि समद्यांच्या नाकामध्ये चावत. अरे अरे अरे, पाहुणे तुम्हाला चहा किती पाहिजे बोला लवकर.
रोज आते हैं मेरा चाय पीते हैं, मेरे को नहीं पूछते हैं. कलम वाली बाई थी पई- कहती थी कल चाय पियो चाय पियो गौती चाय पियो, कोई नहीं सुना, मैं सुना, कुत्ता चाय पी के जा रहा हूँ. हाँ, कलम वाली बाई कहती थी, क्रांति लाना चाहती थी, गौती चाय पियो को सबको कहती थी, कौन सुना? हाँ, मैं सुना, कुत्ता चाय पी के जा रहा हूँ. मरो सालो मरो, दूसरा चाय पियो मरो.
अध्यक्ष महोदय, महालक्ष्मी मंदिर या आपल्या टपरीपासून जवळ आहे. रोज सकाळी अध्यक्ष महोदय इथून भाविक जातात, गवती चहाचा बोर्ड वाचतात आणि गवत्याची गव- गवती चहा पितात. गवती चहा इतका आवडतो की अध्यक्ष महोदय दर्शन झाल्यानंतर पुन्हा गवती चहा आपला पिऊन जातात अध्यक्ष महोदय.
ए गंगे, गावठी चहा तयार झालाय, तू पिती का मी सगळा संपू?
ओए कातिया, ये चाय वाले का हाथ है कातिया, चाय हिला हिला के उसका टेस्ट बदल देता है. तू चाहे बोकू, तू चाहे काटू, सातों को साथ एक साथ चाय पिलाऊंगा.
मी तुम्हाला सांगतो की किशोर राजाचा ह्या गवती चहा फक्त कोल्हापूर पुरता मर्यादित न ठेवता अख्ख्या महाराष्ट्रभर त्या दादांनी गवती चहा पुरवावा अशी मी त्यांना विनंती करतो. कारण अशा आरोग्यदायी चहा फक्त कोल्हापूरकरांना त्यांनी देऊ नये, पूर्ण महाराष्ट्राला अशा आरोग्यदायी चहा प्या द्यायला अशी मी त्यांना विनंती करतो. अख्ख्या महाराष्ट्रभर त्या गवती चहाच्या शाखा निघाल्या पाहिजे अशी त्यांना मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला दादा, या मायला चहा आता ताजा गेला, ताजा या मायला ताजा ताजा प्यायचा आणि आनंदी राहायचं. आमची आई म्हणती गवती चहा प्यावा तर किशोर दादाच्या शाहू मैदान जवळ मिळतो तो. तुम्हाला किती देऊ?
नमस्कार, अ, माझं नाव किशोर पांडुरंग साळोखे.
शाहू मैदान बस स्टॉप शेजारी बालगोपाल तालीम समोर आपला गवती चहा या छोटासा चहाचा स्टॉल आहे. गेली आता आठ वर्ष आम्ही ही सेवा गिरायकांना देतो. ही सेवा देताना की आमचे वेगळेपण म्हणजे आमच्या चहा गाडीचं वेगळेपण म्हणजे मी ते कस्टमर चहा घ्यायला येतो तर त्यांना मी वेगवेगळ्या कलाकारांच्या किंवा हिरोंच्या असे नकला करून त्यांना मी चहा देतो, तर त्यांनासुद्धा ते आवडतं. आणि आम्ही एक गाडीवरती एक हे लिहिलेलं आहे वाक्य, मूडचा टर्निंग पॉईंट. मग नवीन जे कस्टमर येतं ते विचारतं हे मूडचा टर्निंग पॉईंट म्हणजे काय, मग त्यांना मी आवाजात काढून दाखवतो आणि आवाजात काढून दिल्यानंतर चहा देतो, तर चहासुद्धा चांगला असतो. मग त्यांना समजून जातं की मूडचा टर्निंग पॉईंट लिहिण्याचं मागचं कारण हे काय आहे, म्हणजे इथं आल्यानं लोकांचा मूड चेंज होतो. आणि या चहाचा व्यवसाय सुरू करायच्या आधी आम्ही सोनार काम घरी करत होतो आणि लहानपणापासून करत असल्यामुळे शारीरिक व्यायामच्या अभावी शारीरिकदृष्ट्या ते म्हणजे काम त्रासदायक हो होऊ लागलं, तर डा थोडं मानस त्रास चालू झाला आणि डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्ही हे काम बंद करून हालचालीच काम बघितलं पाहिजे, कारण तुमच्या नसा आकडत चाललेल्या आहेत. त्यामुळे ते आम्ही ब काम बंद केलं आणि हा चहा गाडीचा आम्ही व्यवसाय सुरू केला. आठ वर्ष वर्षापूर्वी ज्यावेळेला आम्ही हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेला नवीनच आपले हे असल्यामुळे कस्टमर पण आपल्याकडे येत नव्हतं की बाबा कसं कसं येणार, की आपल्या चहाची क्वालिटी त्यांना माहीत नव्हती की कसा चहा आहे काय आहे. मग महिन्याकाठी आमचा उदरनिर्वाह कसा तरी त्या थोडेफार पैसे मिळत होते त्या आम्ही व्यवसाय म्हणजे करून करून कसं तरी घर आम्ही सांभाळलं. त्यानंतर तसं आम्ही जिद्द सोडली नाही आणि काही दिवस गेले, काही महिने गेले, काही वर्ष गेले, हळूहळू कस्टमर वाढत गेलं, कस्टमर वाढत गेलं वाढत गेलं. आम्ही एक गवती चहाचा एक पॅटर्न निर्माण केला आणि गवतीच्या लोकांना एवढा आवडत केला, मग आम्ही त्यामध्ये प्रावीण्य मिळवलं गवतीच्यामध्ये. आणि आज गवती चहा इतका प्रसिद्ध झालेला आहे की त्या गवती चहावर आम्हाला जवळजवळ आता भरपूर आता आमचा चहा खपतो. महिन्याला एक पंधरा वीस हजारपर्यंत आमचं बिझनेस होतो. उन्हाळ्यामध्ये थोडं कमी होतं, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये जास्त होतो आणि चांगले पैसे आम्हाला एक या व्यवसायातून आम्हाला मिळतात आणि चांगला उदरनिर्वाह आम्हाला या व्यवसायातून होतो. तर लहानपणी आमचे वडील वारले. वडील वारल्यानंतर सगळी जबाबदारी आमच्या कुटुंबावरती आली आणि कुटुंबावरती आली आणि सोनारकाम आम्ही सुरू केलं पहिल्यांदा. त्यानंतर सोनारकाम काही वर्ष आम्ही कंटिन्यू केलं. कंटिन्यू केल्यानंतर वयात वयाच्या उंबरठ्यावर जे तरुण होतो त्याला ते शारीरिकदृष्ट्या जरा व्याधी निर्माण झाल्या आणि डॉक्टरांनी सल्ला दिला की काम हे बंद करायला पाहिजे. मग काम बंद केलं आणि शारीरिकदृष्ट्या आता कुठलं काम करणार, दुसऱ्याच्या हाताखाली जायचं म्हटलं तर ते आपल्याला जमणार काम नव्हतं. आणि आता काय करायचं काय करायचं, मग काही जणांनी सल्ला दिला की तुम्ही चहाचा व्यवसाय सुरू करा.
मग चहाचा व्यवसाय सुरू करा मग असं डोक्यामध्ये कल्पना आली. मग ठीक आहे, आम्ही सुद्धा चालू केला. तर आज चहाचा व्यवसाय आम्ही करतो आणि मी शारीरिकदृष्ट्या अपंग असल्यामुळे मी कुठं कामाला जाऊ शकलो नसतो, त्यामुळे चहाचा व्यवसाय हा आम्हाला सोयीस्कर पडला. आणि मी, माझी मिसेस, आम्ही दोघंसुद्धा अपंग आहे. आम्हाला लहान मुलगा आहे, तो आता तिसरीला आहे, चांगला आहे. आता वडील वारले, आईसुद्धा नाही. आणि आम्ही एवढं अपंग असून सुद्धा आम्ही स्वतःचं कुटुंब स्वतः आम्ही चालवतो, आनंदाने चालवतो. हेच ईश्वराचं आम्ही हे जेवढं हे करत तेवढं कमीच आहे. आणि आज व्यवसाय गवती चहा म्हणून आपलं एक नावलौकिक झालेलं आहे. आता खूप चांगला असा चहा आपण बनवतो सगळ्यांच्या आशीर्वादामुळे.